जगविख्यात रेडीमेड कपड्यांचा ब्रँड असलेल्या व्हॅन हुसेन तरुणांमध्ये चांगलाच हिट झाला आहे. नेकलेस रोडवरच्या मित्तल इलेक्ट्रॉनिक्स समोरच्या व्हॅन हुसेन शॉपमध्ये काही दिवसांसाठी विविध ऑफर्सचा धमाका तरुणांना आकर्षित करत आहे. व्हॅन हुसेनचे हे शॉप खास करून तरुणांसाठी डिझाईन केले आहे. रतनलाल प्लॉट स्क्वेअर येथील मित्तल इलेक्ट्रॉनिक्स समोरच्या व्हॅन हुसेन शॉपमध्ये ग्राहकांसाठी आकर्षक ऑफर्स आणले आहेत. या ऑफर्समध्ये दोन हजारांच्या खरेदीवर सातशे नव्याण्णव रुपयांचा एक टी शर्ट मोफत मिळणार आहे. दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयांची प्रोमो डेनिम जीन्स फक्त सातशे नव्याण्णव रुपयांमध्ये उपलब्ध करण्यात आली आहे. याशिवाय तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपयांची खरेदी केल्यास केवळ एकशे नव्याण्णव रुपयांमध्ये तीन हजार रुपये किमती डफेल बॅग ही केवळ एकशे नव्याण्णव रुपये अदा करत तुम्हाला मिळणार आहे. तर सात हजार नऊशे नव्याण्णव रुपयांची खरेदी केल्यास अतिरिक्त चारशे नव्याण्णव रुपये अदा करत आठ ते दहा हजार रुपये किमतीची ट्रॉली बॅग तुम्हाला मिळणार आहे. फॅशन प्रेमींनी या ऑफर्सचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. या ऑफर्स काही दिवसांसाठीच असून त्या लवकरच बंद करण्यात येणार आहे. रतनलाल प्लॉट स्क्वेअर येथील मित्तल इलेक्ट्रॉनिक समोरच्या व्हॅन हुसेन शॉपमध्ये मेन्स वेअरमध्ये shirts, formal shirts, casual shirts, partywear shirts, wedding shirts, T shirts, polo T shirts, printed T shirts, graphic T shirt, solid T shirts, suits, formal suits, casual suits, wedding suits, partywear suits, blazers, formal blazers, casual blazers, jackets, trousers आणि chinos, formal trousers, casual trousers, partywear trousers, jeans, skinny fit jeans, slim fit jeans, regular fit jeans, shorts उपलब्ध करण्यात आले आहे. काही दिवसांसाठीची ऑफर्स पाहता तरुणांची गर्दी झाली असून निवडक दिवसात घोषित ऑफर्स संपणार आहेत.